दक्षिण सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांना विजयी करा, असं आवाहन प्रसिद्ध व्याख्याते नितीन बानगुडे पाटील यांनी केलं आहे.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार अमर रतिकांत पाटील यांच्या प्रचारार्थ शिवसेनेचे उपनेते, इतिहास अभ्यासक आणि शिवप्रवक्ते नितीन बानगुडे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी सकाळी मंद्रुप इथं जाहीर सभेनं अमर पाटील यांच्या प्रचाराची सांगता झाली. या सभेत नितीन बानगुडे पाटील यांनी शिवचरित्राची प्रेरणा घेत सांगितलं की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं नेहमीच शिवरायांच्या विचारांचा आणि जनतेच्या कल्याणाचा आदर्श घेतला आहे. आगामी निवडणुकीत मशालीसमोरील बटन दाबून नवतरुण, सुशिक्षित आणि विकासाच्या संकल्पनेला समर्पित अमर रतिकांत पाटील यांना निवडून द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. त्यांनी लोकांना प्रबोधन करत सांगितलं की या निवडणुकीत अमर पाटील यांना संधी दिल्यास मतदारसंघाच्या विकासासाठी एक नवं पर्व सुरू होईल. त्यांच्या भाषणामुळं सभेला उपस्थित नागरिक भारावून गेले होते.
स्थानक व्हायचं असेल, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज माफी मिळायची असेल, शेतीला पाणी मिळायचं असेल, तुमच्या उसाला दर हवा असेल तर अमर रतिकांत पाटलांना विक्रमी मतानं तुम्हाला विजयी करावंच लागेल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. काय परिस्थिती आहे? उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, महाराष्ट्रातला एकही उद्योग गुजरातला गेला नाही. पण उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री पदावरनं उतरले आणि महाराष्ट्रातला एक एक उद्योग गुजरातला निघाला. म्हणजे तुम्हाला उद्योग गुजरातला न्यायचे होते म्हणून तुम्हाला उद्धवजी मुख्यमंत्री पदी नको होते. लाखो तरुणांना रोजगार देणारा एफ सी प्रकल्प गुजरातला, वेदांता फॉक्सकॉन गुजरातला, सेफ्रॉन प्रकल्प गुजरातला, गेल प्रकल्प गुजरातला, टाटा एअरबस प्रकल्प गुजरातला, जवळपास सतरा मोठमोठाले प्रकल्प गुजरातला घेऊन गेले. दहा लाख तरुणांना नोकऱ्या मिळणार होत्या, गेल्या गुजरातला गेल्या. म्हणजे गुजरातच्या अंगणात रांगोळी आणि आमच्या अंगणात राख. देशातल्या सगळ्या राज्यांचा विकास झालाच पाहिजे, पण महाराष्ट्राची लूट करून नव्हे. महाराष्ट्रातल्या तरुणांच्या तोंडचा रोजगार यांनी हिरावलाय. तोंडचा रोजगार. काय परिस्थिती आमच्या पोरांची इथल्या. बेचाळीस टक्के पोरं महाराष्ट्रात बेरोजगार आहेत आज. परवा पोलीस भरती निघाली, जागा होत्या सहा हजार.
या प्रसंगी मान्यवरांनी मंचावर उपस्थिती दर्शवली. यामध्ये प्रामुख्यानं माजी आमदार रतिकांत पाटील, माजी आमदार रविकांत पाटील, माजी आमदार शिवशरण पाटील बिराजदार, उपनेत्या अस्मिता गायकवाड, भीमराव बाळगे, सुधीर लांडे, रशीद शेख, बिडवे सर, कय्यूम बलोल खान, सिद्धू खरात, बाबासाहेब वाघमोडे, विराज पाटील, नवले सर, संतोष बरोडे, आसिफ शेख, आनंद थोरात, विनायक पाटील, मोहम्मद शेख, किरण सुर्वे, अल्लाउद्दीन शेख, अस्लम शेख यांचा समावेश होता. या सभेला मंद्रुपच्या ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सभेतील प्रत्येक व्यक्ती अमर पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत त्यांच्या विजयाची भावना व्यक्त करत होती. सभेच्या शेवटी अमर रतिकांत पाटील यांनी जनतेचे आभार मानले आणि सांगितले की मी तुमच्या तालुक्याचा शाश्वत विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे. नव्या तंत्रज्ञानाचा वापर, शेतीपूरक योजना आणि पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी मी पुढील पाच वर्षे सातत्यानं काम करेन.
उमेदवार आहेत, काही बी जे पीचे बी टीम देखील थांबलेले आहेत. जर आपण अपक्ष उमेदवाराला मतदान टाकलं तर कोणाला जाईल ते मतदान? बी जे पीला जाईल. मग तुम्ही टाकणार का अपक्ष उमेदवाराला? मग डुप्लिकेट जे बी टीम आहे बी जे पीचं कोण आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्याला तुम्ही मतदान करणार का? म्हणून आज आपल्या पाहुण्या रावळे मित्रपरिवार जे कोणी असतील त्यांना आज तुम्ही सांगणे गरजेचं आहे. आज आपला हक्काचा आमदार होणे गरजेचं आहे. आज आपल्याला उपलब्ध असणारा आमदार आज गरजेचं आहे तालुक्याला, कारण आज आपलं स्थानिक जे विद्यमान आमदार आहेत, मंत्री होते, आमदार होते, म्हणावं तसं विकास झाला नाही. पंधरा वर्ष मागं गेले आपला तालुका. आज एम I D C करतो म्हणले ते देखील ते करू शकले नाहीत. कोल्हापूर येथे बॅरेज करतो म्हणले ते त्यांच्याकडून झालं नाही. आज आपल्या शेजारच्या राज्यामध्ये सादेपूर उमराणे येथे मोठं बॅरेज होऊ शकतं, पण आपल्याकडे का होऊ शकत नाही? हे आमदारचं लक्ष नाही या तालुक्यामध्ये. त्यांच्या फक्त स्वतःच्या संस्थाकडे लक्ष आहे. त्यांचं कारखाना वाढला पाहिजे, त्यांचे धंदे वाढले पाहिजे, प्रॉपर्टी वाढायला पाहिजे. यांना वेळ नाही जनतेला वेळ देण्यासाठी. काय वेळ आमदारांना?